शकता मित्रांनो, चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे आवाज काढतो.
पाक एवढा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो शिंदे पॉलिटेक्निक कॉलेज. इथे शाळेमध्ये एक saap निघाला आहे, बघूया कुठला saap आहे. चला ना, समोर भेट दिसतीलच ना कोण ना कोण.
नाही, इकडं आतमध्ये हे आहेत ना.
नाही नाही, आवाज देतील ना ते. चला आराम आराम, थांबा इथं फोन लावतो एकदम. चला घ्या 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 घ्या, कुत्रे काय नाही करत, घ्या.
आ, कुत्रे कुत्रे
चुपा रे, चुप चुप. कुठे? हम्म बापरे. तर मित्रांनो बघू शकता, घोणस जातीचा saap टेबलवरती पहिली बार बघितला आहे मी चढताना. याआधी असा रेस्क्यू नाही केला.
कुत्र्यासाठी पोळा इतका मोठा.
विषारी saap घोणस अजगर म्हणून या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. हिमोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते, जो चावल्यानंतर मांस सडवण्याचं काम करते या सापाचं विष. घोणस विषारी saap, ग्रामीण भागात याला परवड, आग्या परवड म्हणतात. चावल्यानंतर आग सुचते असं पण म्हणतात.
घरी असेल
बघू शिक.
इकडं व्हिडिओ आता चालू आहे.
आणखीन कशाला
तुमची बॅटरी बंद करा.
हो बंद करा.
वरतीच
टेबलात नाही घुसला, थांबा तुम्ही. हो हो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, शांत बसा.
शांत राहा.
बरणी बोला सर, बरणी बघ शकता मित्रांनो, चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे आवाज काढतो.
पाक एवढा आहे.
दमान बंटे जा.
कुत्र्याला मागे का?
<laughs>
सेकंदात बाईट करतो मित्रांनो हा saap. थ्री सिक्स्टी डिग्री कुठेही फिरवू शकतो. बघू शकता, चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज काढतो. विषारी saap अजगर म्हणून या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. मी या सापाला हात न लावता पकडणार आहे मित्रांनो.
हम्म. का कोपऱ्यात लावायची भरणी? चुंबन मारते. हम्म.
अंगावरती बघू शकता शंकरपाळ्यावानी तीन डॉटच्या लाईनिंग.
पाय आता या बाहेर आता पाय. ये आता बाहेर.
असा saap असला तर लांबच थांबायचं.
अहो ये ना, ये ना आता काय करतो? लांबच थांबा.
आवाज बघू शकता त्याचा, पूर्ण स्किन त्याची खरबड असते. जास्त मोठा नाही आहे, लहानच आहे. फणी फक्त नाक काढतो, हा नाही काढत. न हात लावता या सापाला आपण रेस्क्यू केले मित्रांनो. हा saap चावल्यानंतर आपला ज्या भागाला चावतो तो भाग सडवायचं काम या सापाचं पॉयझन करत असते मित्रांनो. हिमोटॉक्सिक नावाचं विष असते, जो चावल्यानंतर ग्रामीण भागात लोक म्हणतात की फक्त अंग सुजते, तर अंग सुजत नाही मित्रांनो. आपल्याला गँगरिंग नावासारखी जी बिमारी असते ना त्यासारखी बिमारी होत. एवढा विषारी saap आहे. आणि पेशंट वाचला जरी तर एक वर्ष दोन वर्ष या सापाचा जिथं चाव बाईट झालेला आहे त्या ठिकाणी खूप त्रास होत राहतो. दिसायला अजगरावानी, पण अजगर म्हणून कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे, लवकरच या सापाला आपण याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देऊयात. तर मित्रांनो साडेदहा वाजता आपण शिंदे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये हा घोणस जातीचा विषारी saap रेस्क्यू केला होता, त्याला इथे आपण रिलीज करण्यासाठी आलो. दिसायला बघू शकता अजगरावानी, पण अजगर नाही तर हा एक आपल्या भागातील विषारी saap घोणस, रस्सल वायपर इंग्लिशमध्ये म्हणतात. हिमोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते, जो चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे आवाज काढतो मित्रांनो. अजगर म्हणून या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही न हात लावता या सापाला रेस्क्यू केलं मित्रांनो. खूप ॲग्रेसिव्ह होता. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज ऐकायलाच मिळेल. रस्सल वायपर घोणस, ग्रामीण भागात परोड म्हणतात.
पलीकडे घे बंटी, त्या साईडला खाली घे, खाली गेला पाहिजे असं.
हो हो.
हम्म.
जाऊ दे तिकडे.
रोडवर जाणार ते, जाय ना खाली.
दिला आहे मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर subscribe करा.